Pune लोकसभेच्या जागेवर सुरुवातीपासूनच काँग्रेस आणि भाजपनं दावा केलाय. त्यामुळे ही निवडणूक अर्थातच प्रतिष्ठेची होणार यात काही शंका नाही. लोकसभा निवडणुकीसाठी आता काँग्रेसकडनं जोरदार मोर्चेबांधणीला सुरुवात झाली आहे. काँग्रेसकडून अनेक जणांची नावं चर्चेत आहे. मात्र या चर्चेतल्या उमेदवारांची काँग्रेस हायकमांडनं मोठी अडचण केली आहे असं बोललं जात आहे. याचं कारण म्हणजे प्रदेश काँग्रेसकडून महाराष्ट्रातील काही लोकसभा जागांसाठी समन्वयकांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुण्यातल्या चार नेत्यांना महाराष्ट्रातील विविध मतदारसंघांची जबाबदारीही सोपवण्यात आली आहे. विशेष म्हणजे पुण्यामध्ये इच्छुक असलेल्या चारही उमेदवारांना इतर लोकसभा मतदारसंघांची जबाबदारी देण्यात आली आहे. तर दोन हजार चौदाची निवडणूक पुण्यातनं लढलेल्या आमदार विश्वजित कदम यांना पुण्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. त्यामुळे अर्थातच यावरही आश्चर्य व्यक्त होत आहे. काँग्रेस हायकमांडकडनं नुकतीच मतदारसंघ निहाय समन्वयकांची नियुक्ती करण्यात आली आहे. हे निरीक्षक आगामी लोकसभा निवडणुकीसाठी त्या त्या मतदारसंघांमध्ये काँग्रेसकडनं मोर्चेबांधणी करणार आहे. त्यामुळे काँग्रेसकडनं देण्यात आलेली ही जबाबदारी अतिशय महत्त्वाची आहे असं मानलं जात आहे. काँग्रेस हायकमांडकडनं जाहीर करण्यात आलेल्या निरीक्षकांच्या यादीमध्ये आमदार रवींद्र धंगेकर, माजी आमदार मोहन जोशी, काँग्रेसचे वरिष्ठ नेते संजय बालगुडे आणि माजी शहराध्यक्ष अभय छाजेड यांची नावं आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसकडनं हे चारही नेते लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक आहेत. आता या नेत्यांवर विविध मतदारसंघाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. त्यामध्ये आमदार रवींद्र धंगेकर यांना तर सातारा लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी दिली आहे, तर दुसरीकडे आमदार मोहन जोशी यांच्याकडे अहमदनगर लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी आहे, तर संजय बालगुडे यांच्याकडे माढा आणि अभय छाजेड यांच्याकडे हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी आहे. Pune Lok Sabha मतदारसंघाची जबाबदारी ही आमदार विश्वजित कदम यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. विश्वजित कदम यांनी दोन हजार चौदा मध्ये पुण्यातनं लोकसभेची निवडणूक लढवली होती. भाजपच्या अनिल शिरोळे यांच्याकडनं त्यांचा पराभव झाला होता आणि आता त्यांच्याकडे Pune लोकसभेची जबाबदारी दिल्यानं विश्वजित कदम हे पुन्हा एकदा पुण्यातनं लोकसभा लढवणार का असाही प्रश्न विचारला जातोय. दरम्यान सध्या पुण्यात काँग्रेसमध्ये कसबा पोटनिवडणुकीत विजयी झालेले आमदार रवींद्र धंगेकर यांचं पारडं जड मानलं जातंय, कारण सतत या ना त्या कारणानं रवींद्र धंगेकर हे चर्चेत असतायत. त्यामुळे Pune लोकसभेचे प्रबळ दावेदार मानले जाणारे रवींद्र धंगेकर यांच्याकडे सातारा लोकसभेची जबाबदारी देण्यात आली आहे. त्यामुळे एक प्रकारे धंगेकर यांना पुण्यापासून दूर ठेवण्यात येत आहे का असंही बोललं जात आहे. असो, महाविकास आघाडीच्या जागा वाटपात Pune लोकसभेची जागा ही काँग्रेसला मिळेल का हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. आणि जर ही जागा त्यांच्या वाट्याला आलीच तर उमेदवार नक्की कोण असेल हे पाहणंही औत्सुक्याचं ठरणार आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी Lokmat डॉट कॉम पाहत रहा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.